कन्नड तालुक्यातील माळेगाव लोखंडी येथील भिल्ल वस्तीवरील महिला पाण्यासाठी रानोमाळ भटकंती करत आहेत. जलजीवन मिशनच्या पाणीपुरवठा योजनेचे नळ कनेक्शन प्रत्येक घरासमोर असूनही नळाला पाणी नसल्याने 50 घरांची ही भिल्ल वस्ती अजूनही तहानलेली आहे. माळेगाव लोखंडी हे गाव डोंगर माथ्यावर बसले असून अतिशय दुर्गम भागात असल्याने तिथे सहसा सरकारी यंत्रणा फिरकत नाही. जलजीवन मिशनमधून 62,88,000 रुपये निधी पाणीपुरवठा योजनेसाठी मंजूर करण्यात आला. मात्र जलकुंभाचं काम अर्धवट सोडून ठेकेदार पसार झाल्याने या उन्हाळ्यात तरी पाणी टंचाईचा सामना भिल्ल वस्तीवरील ग्रामस्थांना करावा लागणार आहे. डोंगराखाली असलेल्या तलावात भरपूर पाणी आहे आणि ज्या तलावाच्या भिंतीखाली माळेगाव लोखंडी जुनी पाणी पुरवठा करणारी विहीर आहे, या विहिरीचं खोलीकरण करण्यासाठी जलजीवन मिशनमधून निधी दिला आहे. पण असं असूनही विहिरीचं खोली वाढवण्याचं काम हाती घेण्यात आलं नाही. विहिरीपासून माळेगाव लोखंडे येथील विहिरीत पाणी टाकण्यासाठी केलेली पाईपलाईन अद्यापही अपूर्ण अवस्थेत आहे. भिल्ल वस्तीतील पाणी पुरवठा करणारा जलकुंभ अपूर्ण असल्याने भिल्ल वस्तीतील पाणी पुरवठा होणं शक्य नाही. जुन्या पाण्याच्या टाकीत पाणी आहे, पण त्यातूनही भिल्ल वस्तीवरील नळातून पाणी पुरवठा होत नाही. सुनीता जाधव यांनी सांगितले की गेल्या 8 ते 10 दिवसांपासून आम्हाला पाणी मिळालं नाही. दूरवरून पायी किंवा बैलगाडीने पाणी आणावे लागत आहे. ग्रामसेवक के. एस. थोरात यांनी सांगितले की कंत्राटदाराच्या मजुरांचा काहीतरी विषय असल्याने जलकुंभाचं काम थांबवलंय, तरी आम्ही पर्यायी व्यवस्था करून पाणी पुरवठा करत आहोत. Shivshahi News प्रतिनिधी मिलिंद कुमार लांडगे, कन्नड.
ना आता पाणी तुम्हाला कुठून आणलं तुम्ही ते?
गावात गावात टाकी नाही का मोठी बांधे? काल आलं रात्री पाणी तिकडं, तर आता तिकडून पाणी आणून राहिलो ना 3 दिवसापासून सारखे विहिरून आणून राहिलो.
म्हणजे रोजचं असेच समस्या आहे का तुमची?
हा, रोजचं हेच आहे. गण दारू दारी नळ काढून ठेवले, पण काय उपयोगाचं, त्याला पाणीच नाही तर.
इथं सरपंच कोण आहे?
सरपंच ये ना ती सुब्राबाई याची सायगाव तांड्याची ती आहे ना.
असं आहे का?
हा.
म्हणजे ती स्वतः आहे का कोण आहे?
नाही, तीच आहे स्वतः.
मग ते लक्ष लक्ष देत नाही का ते?
नाही नाही, ती कायची येत नाही, पाहत नाही इकडं लोकांचे काय हाल आहे काय नाही, पाहते का ती इकडे येऊन?
ठीक, चला.
इलेक्शन आलं का मग येत्या पळत, तर नाही येत कोणी.
पाईपलाईन करून ठेवली त्यांनी का?
हा, हे पाईपलाईन करेल ना, हे डायरेक्ट दारूदारी नळ काढून दिले, पण त्याला पाणीच नाही तर करते काय त्याला काढून?
किती दिवसापासून चालू आहे काम?
हे काम आता समजा दिवाळीच्या आवडपासून चालू आहे.
ठीक आहे, बस.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.